काय लोन मिळते असं असताना या ठिकाणी राज्य सरकार म्हणजे केंद्रांचा नका मोदी सरकार त्याचबरोबर राजेंदा पडदेव सरकार हे गुजरातच्या कंपन्यांना या ठिकाणी टेंडर देत आहे हे टेंडर देत असताना त्या कंपनीकडून महाराष्ट्रातून साडेचारशे ते साडे रुपये आचारले जातात तेच नाही गुजरातमध्ये दोनशे तीस रुपये तीन रुपये भेटते आणि गोव्यामध्ये दीडशे रुपयाला मिळते पण महाराष्ट्राच्या लोकांवर हा दरोडाकार आणि पैसे देऊन सुद्धा सेम डे नंबर प्लेट मिळत नाही आज नका या ठिकाणी त्या ॲप्लिकेशन तर पस्तीस दिवसांनी तुमचा नंबर लागतो म्हणजे इथून पुढं एखाद्या दे गाडीची नंबर प्लेट तुटली किंवा चोरीला गेली तर त्याला पस्तीस दिवस त्या ठिकाणी नंबर प्लेट मिळणार नाही शिवाय त्याला रोज पोलिसांकडून दंड नका त्या ठिकाणी भरावा लागणार त्याच्यामुळं हा एक प्रकारे महाराष्ट्राच्या नागरिकांवर दरोडा आहे त्याचबरोबर पुण्यात महाराष्ट्रात देशामध्ये जे लाखो व्यावसायिक आहेत ज्यांचा उदरनिर्वाह मागची चार चार पिढ्या या ठिकाणी या नंबर प्लेट बनवण्याच्या व्यवसायावर चालतो त्यांना आता या ठिकाणी देश लावण्याचं काम राज्यातलं फडणवीस अजितदादांचं आणि एकनाथ शिंदेचं सरकार करतोय आणि देशातलं मोदी आणि शांत समोर आला, आला।, आला तेव्हा मुख्यमंत्र्यांनी यादी वाचून दाखवली की इतर राज्याचे नंबर प्लेटचे जर आहे त्याच्यापेक्षा तुम्ही आताही ऑनलाईन जा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारपेक्षा म्हणजे महाराष्ट्र राज्यापेक्षा सगळ्या राज्यांचे जे काय मागच्या पंचवीस राज्यांचे दर हे कमी आहेत मी आम्ही वशिस्थिती धरून हे सांगतोय फडणवीस साहेबांनी या राज्यातला हा आक्रोश हा असंतोष आपल्या मायबाप केंद्र सरकारला कळवावं हीच हो, आमची विनंती आहे अन्यथा या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक हा होऊन किंवा एक ठिकाणी त्या ठिकाणी चिडून रस्त्यावर आल्याशिवाय राहणार आहे तर ज्या दिवशी या नंबर प्लेटची शक्ती आता पुण्यात चाळीस लाख वाहने टू व्हीलर फोर व्हीलर थ्री व्हीलर आणि व्यावसायिक वाहनं पुण्यात काल अखेरपर्यंत फक्त सत्त्याण्णव हजार रजिस्ट्रेशन झालेत तीस हजार लोकांना नंबर प्लेट मिळालेले आहेत आणि मला असं वाटतं की ही चाळीस लाख वाहनांना नंबर मिळायला एक वर्ष लागणार ती सेम डेडलाईन ला, संपल्यानंतर याच नागरिकांकडून पोलीस दंड वसूल करणार म्हणजे एका अर्थी आमच्या घरावर हा दरोडा घालण्याचा प्रकारे आमच्या पक्षाची भूमिका ही अशी आम्ही या ठिकाणी सत्याग्रही का चळवळ असतो त्या पद्धतीने का आंदोलनात सामोरं जाणार नंबर प्लेट आम्ही बदलणार नाही उद्या आम्ही या ठिकाणी या जे काय सत्याग्रह आंदोलन असतो त्याप्रमाणे सामोरं जाऊ नंबर प्लेटच्या संदर्भात काय नका गुन्हे दाखल व्हायचे किंवा जण नका आम्ही आम्ही आव्हान करतोय की त्यांनी आपला हा आक्रोश सर्वसामान्य नागरिकांना सांगून सोशल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवा त्याचबरोबर या ठिकाणी सरकार समोर व्यक्त व्हावा हीच आमची विनंती तुम्ही अठराशे कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख करताना तो घोटाळा नेमका कसा होता अठराशे कोटीचा घोटाळा असा आहे की ही नंबर प्लेट आजही बाजारात गेला तर दीडशे ते दोनशे रुपया मा मिळते जी आता सहाशे रुपया दिली जाणार आमचा थेट आरोप आहे की मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट दिल्यानंतर सरकारमध्ये मंत्र्यांना हा मलिदा मिळणार आहे आणि ही टोटल नका राज्यातल्या का वाहनांची संख्या काढली तर साधारणतः अठराशे कोटी रुपयाचा दरोडा हा महाराष्ट्रातल्या तुमच्या आमच्या नागरिकांच्या खिशातून किंवा घरावर हा दरोडा घातला जाणार आहे आमचा असा थेट आरोप आहे